डोंबिवलीत एसी लोकल आली पण दरवाजे बंद होईनात, प्रवाशांचा अतिरेक आणि सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर. मुंबई लोकल रेल्वेच्या गर्दीची समस्या नवी नाही, मात्र मंगळवारी डोंबिवली स्थानकात एक आगळी वेगळी घटना घडली. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसकडे जाणाऱ्या वातानुकूलित एसी लोकलने वेळेवर स्थानकात आगमन केले, मात्र प्रवाशांची प्रचंड गर्दी आणि रेटारेटीमुळे दरवाजे बंदच होऊ शकले नाहीत. डोंबिवली हे मध्य रेल्वेवरील एक प्रमुख आणि उत्पन्न देणारे स्थानक आहे. इथे दररोज हजारो प्रवासी चढ उतार करतात. सकाळी 10 जून रोजी पावसाच्या उकाड्याने त्रस्त प्रवाशांनी एसी लोकलमध्ये प्रवास करण्यासाठी मोठी गर्दी केली. एसी लोकलमध्ये जागा नसतानाही लोक जबरदस्तीने चढत राहिले. परिणामी लोकलचे स्वयंचलित दरवाजे बंद होऊ शकले नाहीत. प्रवाशांची रेटारेटी इतकी वाढली की दरवाजाजवळील पिवळ्या चेतावणी दिव्याचे सिग्नल सतत वाजत राहिले, मात्र दरवाजे बंद होण्यास अडथळा येत राहिला. अखेर फलाटावर तैनात असलेल्या रेल्वे सुरक्षा बलाच्या जवानांनी हस्तक्षेप करत काही प्रवाशांना आत ढकलले आणि दरवाजात लोंबकळणाऱ्यांना बाहेर उतरवले. त्यामुळे काही वेळाने ही लोकल सुरू होऊ शकली. एसी लोकलला प्रवाशांचा वाढता ओढा दिसून येत आहे. जागा नसली तरीही थंड वातावरणात प्रवास करण्यासाठी प्रवासी उभे राहण्यास तयार असतात. मात्र सकाळच्या गर्दीच्या वेळेत एसी लोकलमध्ये तिकीट तपासणी कमी असल्याने अनेक जण सामान्य लोकलचे तिकीट घेऊनही एसी लोकलमध्ये चढतात. हीही एक चिंताजनक बाब आहे. महाराष्ट्र अपडेट 24 साठी शंकर जाधव, डोंबिवली.